नमस्कार. आता मी देवाचं गोठणं सोडियेवाडी, सोडियेवाडीतून नवलादेवीकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर उभा आहे. त्या रस्त्याची परिस्थिती खूप दयनीय झालेली आहे. आपण माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल, आज कित्येक वर्ष हा रस्ता असाच आहे. छोटे छोटे पीस केले जातात, परंतु मेन जो रस्ता आहे तो रस्ता तसाच राहिला आहे. या रस्त्यावरून वर्षाच्या 12ही महिने STचा प्रवास चालतो, पण तरीसुद्धा या रस्त्याला काहीही अद्याप केलेलं नाही. मला वाटतं लोकांनी काळजी घेतली पाहिजे या गोष्टीची. आता मी तुम्हाला खासदारकीची निवडणूक आणि आमदारकीची निवडणूक झाली त्यावेळी काय प्रकार घडले, लोकांनी म्हणजे त्या पक्षांच्या चमच्याने आमच्या दारात येऊन काय नाच काढला होता, काय सांगितलं होतं, गपचूप काय पैसे वाटले होते आणि विकासाचं मात्र कुठे नाव दिसत नाही आहे. आमदार खासदार निवडून आले पण विकास मात्र कुठे दिसत नाही आहे. मला तुम्ही एक सांगा, आपल्याला विकास हवा आहे की ही 4-5 लोकं नुसती निवडणुकीच्या वेळी आपल्यासमोर नाच काढतात ती हवी आहेत? व आपल्याला विकास हवा आहे. आपलं भविष्य आज विकासावर अवलंबून आहे, हे जरा सर्वांनी लक्षात घ्या. आपले रस्ते आहेत, आपले पाणवठे आहेत, आपले इतर काही ज्या गोष्टी आहेत, या गोष्टींचा विकास आपल्याकडे झाला पाहिजे. आज मुद्दाम तुम्हाला सांगायची गोष्ट, याच्या त्यानंतर जो झालेला विकास आहे मी आपल्याला दाखवतोच आहे, जरूर बघा. पण आत्ता या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका येत आहेत, त्याच्यामुळे हे नक्कीच तुमच्या दारावर येतील. त्यावेळी त्यांना नक्की विचारा की बाबांनो, तुम्ही म्हटलं होतं कामाला लागूया, कुठे काम केलं? तुम्ही कामाला लागलात की आमच्या विकासाचं काम केलं? आत्ता कदाचित वेगळा काहीतरी फंडा ते काढतील, कदाचित ते गुपचूप संध्याकाळी उशिरा तुमच्या घरी येतील. पण एक सांगून ठेवतो, चिरीमिरीला दाद देऊ नका, तुम्ही प्राधान्य विकासाला द्या. आपल्याला विकास हवा आहे आणि या विकासासाठीच आज आपण आपलं हक्काचं मत विकू नका, विकासाकडे लक्ष द्या, एवढंच मी तुम्हाला सांगेन. आत्ता त्यांनी आमदारकी झाल्यानंतर आणि मला वाटतं खासदारकीच्या निवडणुकीनंतर जो काही विकास केला आहे तो मी आपल्यासमोर ठेवतोय, जरूर पहा. गेल्या वर्षी आमदारकीची निवडणूक होती आणि जी रणधुमाळी चालू होती त्या निवडणुकीच्या आधी लोकांना दिलेली आश्वासनं अशी खड्ड्यात गेलेली दिसत आहेत. ज्यावेळी लोकांनी मागणी केली होती आम्हाला रस्ता पाहिजे, तर यांनी सुद्धा ते मान्य केलं, त्यांनी रस्ता दिला. किती दिला? तर मला वाटतं अर्धा एक किलोमीटर रस्ता दिला आहे. त्याच्या पुढे तर सगळे दगडधोंडेच आहेत. पण जो रस्ता केला आहे त्या रस्त्याची मात्र अवस्था एका पावसाळ्यात अशी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही की ही कामं फक्त लोकांची तोंड बंद करण्यासाठी दिलेली आहेत. तात्पुरतं काम केलं आहे आणि आता त्या रस्त्यावर खड्डेच खड्डे दिसत आहेत. आपण पाहू शकता. अशा छोट्या छोट्या प्रलोभनाला आपला मतदार बळी पडतो आणि शेवट एका वर्षातच त्या कामांचं पितळ उघडं पडतं. आता तरी लोकांच्या लक्षात आलं असेल की आपण जे मतदान केलं ते मतदान करण्यासाठी त्यांनी जी आम्हाला कामं दिली ती कामं अशा प्रकारे केलेली आहेत. तेव्हा सर्वांनी नीट लक्ष द्या. अशी जर कामं होणार असतील तर होतं ते बरं होतं, झालं ते नको असं वाटायला लागलं आहे, असं वाटायला लागतं. हे पहा, रस्त्यांची अशी परिस्थिती आहे. आता जो याच्यापूर्वी जो भाग दाखवला होता त्याच्या पुढचा भाग आहे तोच रस्ता आहे. हा रस्ता देवाचं गोठणं सोडियेवाडीवरून देवाचं गोठणं नवलादेवीकडे जातो आणि हा जो रस्ता आहे मधला भाग आहे हा सड्यावरचा भाग आहे, पठारावरचा भाग आहे. परंतु आज कित्येक वर्ष हा भाग असाच रखडतोय, कोणीही त्याच्याकडे बघत नाही आहे. ज्यावेळी आमदारकीच्या निवडणुका झाल्या, मंत्रिमंडळ स्थापन झालं, सर्व मंत्री आपापल्या मंत्रिपदाची शपथ घेऊन झाले आणि त्याच्यानंतर मात्र जिकडे तिकडे बॅनर झळकले होते की चला कामाला लागूया. अरे आम्हाला तर मोठा आनंद झाला होता. अरे वा, म्हटलं कामाला लागूया म्हटल्यानंतर आता हा कोकणचा विकास, हे कोकणचे रस्ते, कोकणचं राहू दे, आमच्या विभागातले रस्ते जिथे जिथे बॅनर लावलेत ते तरी रस्ते म्हटलं व्यवस्थित होतील आणि एक या कोकणचा विकास होईल असं वाटत होतं. पण चला कामाला लागूया हे बॅनर लावल्यानंतर बॅनर काही दिवसात कुठे गायब झाले, पण बॅनर लावणारे सुद्धा गायब झाले. मला वाटतं ज्यांनी म्हटलं चला कामाला लागूया तेच कुठेतरी कामाला लागले.
ज्यांनी ज्यांनी तो बॅनर पाहिला त्या बॅनरखाली अभिमानाने उभे राहत होते. ज्यांनी युतीला मतदान केलं होतं ते आनंदले होते की त्यांना वाटत होतं चला आपण मतदान केलं, कुठेतरी फळाला आलं. आणि ज्यांनी युतीला मतदान केलं नव्हतं त्यांना खूप वाईट वाटत होतं, अरे आपलं मतदान चुकलं, आपण कोणाला तरी मतदान केलं, यांनाच जर मतदान केलं असतं तर खरंच आज अभिमानाने या बॅनरखाली उभा राहिलो असतो आणि बरं वाटलं असतं. परंतु नाही, तसं झालंच नाही. बॅनर लावल्यानंतर आजपर्यंत कुठे विकासच दिसायला तयार नाही. म्हणून मी म्हणतोय की जो त्याने म्हटलं होतं चला कामाला लागूया, मला वाटतं तेच कुठेतरी कामाला लागले आणि आज दिसेनासे झाले. ज्यांना या रस्त्यावरून वाहतूक करायची आहे असे चिऱ्याच्या गाडीवाले, हे बघा, खड्डे भरण्यासाठी चिऱ्याची माती या खड्ड्यातून टाकतात आणि आपल्या गाड्या नेतात. छोट्या छोट्या गाड्यांचा तर काय विलाजच नसतो. हे बघा कशी कसरत करत येत आहेत प्रत्येक खड्ड्यात. हे यांना अशा प्रकारे कसरत करावी लागते. पण एक गोष्ट मात्र खरी आहे, याच्यात किती जरी कसरत करावी लागली तरी मतदानाच्या वेळी मात्र हेच लोक आश्वासन देणाऱ्यांना मतदान करतात आणि फसतात, पुढे 5 वर्ष कपाळाला हात लावून बसतात. आता आपण हा जो रस्ता पाहताय हा रस्ता आहे राजापूर बुरंबेवाडी. सगळ्यात जास्त राजापूर डेपोला उत्पन्न देणारी गाडी या रस्त्यावरून धावते. या रस्त्यावरून नाही म्हटलं तरी दिवसाला 7 ते 8 STच्या फेऱ्या होतात आणि त्या रस्त्याची 15 दिवसापूर्वी मलमपट्टी करण्यात आली. मला सांगा, जखमच जर मोठी चिघळलेली असेल तर त्याला मलमपट्टी करून का उपयोग आणि कुठे कुठे त्याला मलमपट्टी करायची? काही भाग तर या रस्त्याचा असा झालेला आहे की वाहतुकीला कठीण वाटतं, तरी अशा प्रकारची कामं ही केली जातात आणि पैसा मात्र वाया जातो.
गोवळ येथील बेडेकर स्टॉप आणि तिथे असणारी ही मोरी, त्या मोरीवरचा भराव पावसातच वाहून गेला आहे, परंतु अद्याप त्याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाही. अशा बारीक सारीक गोष्टीकडे आपण ग्रामस्थांनी, तेथील विभागातील लोकांनी लक्ष दिला पाहिजे आणि हे मुद्दे निवडणुकांपर्यंत तरी नोट करून ठेवले पाहिजेत की या लोकांना आपण जाब विचारले पाहिजेत आणि जाब विचारूनच यांना मतदान केलं पाहिजे. बघा, पटतं का?